Good morning. तर आज आहे फ्रायडे आणि मी पटकन आवरून घेतलं आहे सकाळी उठून. आणि मी आवरून आता म्हटलं चला किचनमध्ये जाऊ, तर लगेच आमची सानू पण उठून बसली आणि उठल्यापासून तिचा धिंगाणा चालू आहे नुसता. काही ना काही पाहिजेच असतं तिला. आता तिला हा टॉवेल पाहिजे. तर मला नाश्ता बनवायचा आहे, आणखीन देवपूजा करायची, खूप कामं आहेत. तर मी आज पूजा पण करून घेतली, नाश्ता पण बनवला आहे. तर मी आज नाश्त्यात काय बनवले तर मी तुम तुम्हाला दाखवते. फुलं नाही येत आज पूजेसाठी, सो जराशी रुकी सुकी वाटते पूजा, पण ठीक आहे. तर मी आज नाश्त्याला बनवला आहे उपमा. मला खूप आवडतो उपमा, पण ह्यांना नाही आवडत, त्याच्यामुळे मी जास्त बनवत नाही उपमा. गोष्टी ऑर्डर केल्या आहेत, संपल्या होत्या गोष्टी छोट्या मोठ्या. आणि हे जे बटन मशरूम आहे फार आवडतं त्यांना, तर मी आज मशरूमची भाजी बनवणार आहे, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे काही एग्ज आहेत आणि लसूण अद्रक वगैरे. तर चला आधी मी नाश्ता करून घेते आणि नंतर काजू आणि मशरूमची भाजीची रेसिपी शेअर करते. तयारी केली आहे. कांदा, टोमॅटो आणि काही काजू आहेत जे मी पाण्यात भिजत ठेवले होते ते, आणि थोडेसे लसण तेलात फ्राय करून घेते ह्याला आणि मग मिक्सरला काढून वाटण तयार करते. आणि मशरूम पण इकडे छान कट करून ठेवलेत. आणि मशरूम थोडंसं बटरमध्ये फ्राय करून घेते. आणि इकडे हे माझं सारण पण म्हणजे सॉरी ते फ्राय करून घेतलं, हे मिक्सरला काढून घेते मी आता. त्यामध्ये मी घरचा घरचं लाल तिखट आणि हे पनीर मसाला होतं माझ्याकडे, मी तेच ॲड केलं. बस एवढे दोनच मसाले. आता मी ह्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घेते. बघा इकडे ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे चारी बाजूनी. आता मी यात थोडंसं गरम पाणी टाकून जे मी मशरूम आणि जे मशरूम आणि काजू फ्राय केले होते यात मी ॲड करते आणि चवीनुसार मीठही टाकून घेते. माझी भाजी झाली आहे. त्यात मी कोथिंबीर वरनं टाकली आहे आणि थोडंसं माझ्याकडं चीज पण होतं, पण तेही मी गार्निश करून टाकलं आहे. तर अशी कशी भाजी तयार झाली आहे माझी. तर मी पटकन चपात्या करून घेते आता. चपात्याही झाल्यात, आता पटपट पटपट राहिलेलं आवरून घेते. सानू उठेल आता उठेल आता.
साठी हा शिरा बनवला आहे काजू आणि बदाम पेस्ट करून. तर मी तिला खाऊ घालते.
शिरा पौष्टिक असतो लहान लेकरांसाठी.
सानूची आंघोळ झाली आहे, मी तिला छान तयार केला आहे.
दाखव सानू, किती छान झाली दिसायला म्हणा मी.
हे बघा,
बघा छान छान दिसते ना.
इतकी वळ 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 करती ना.
वळवळी म्हणा मी, माझी खूप वळवळ असते.
जेवायला वाढले. जिरा राईस लावलाय तिकडं, झाला नाही आणखीन म्हणून दिले. तर कशी झाली आहे भाजी?
खूप मस्त चविष्ट अशी झाली, म्हणजे असं वाटलं की जसं का हॉटेलमधून ऑर्डर केली. नंबर एक नाद खुळा.
Thank you thank you.
या जेवायला.
कॉर्नर सानूचा फेवरेट आहे आणि ती ते ना खाली असं सांदीमध्ये तिच्या खेळण्या टाकते आणि नंतर वाकून बघते त्याला की कुठं पाडले. आम्हाला बघून बघून नंतर आणखीन टाकते. मग बघा ती बघा वाकून. काय पडले सानू खाली? रात्रीच्या जेवणात सिंपल अशी खिचडी बनवणार आहे. तांदूळ भिजून घेतलेत, तेलही ठेवले तापवायला. आता मी खिचडी करते. यात मी कांदा, कोथिंबीर, एक मिरची आणि लसण ठेचून घातला आहे आणि काही आपले घरचे बेसिक मसाले टाकले आहेत मी यात. तर मी यात तांदूळ ॲड करते. तांदूळ टाकून त्यात मी पाणी ॲड करून घेतलंय. आता मी यात चवीनुसार मीठ घालते. मी पूर्ण एकजीव करून घेते आणि वरून आणखीन थोडी कोथिंबीरही घालते आणि आता झाकण लावून ठेवते. इकडे पापडही तळते, उडदाचे पापड आहेत, मम्मीने दिलेत करून. छान आहे, छान लागतं खिचडीसोबत काहीतरी तोंडी लावायला असलं की. तेल ठेवले तापत. आज असा काहीसा डिनर बनवलाय मी, पापड, लिंबाचं लोणचं आणि खिचडी. तर या खायला सगळेजण. ऑफिस करत करत सानूला पण सांभाळतायत,
जॉईंट काम आहे माझं, इसके भी पेमेंट मिलती है मुझे.
कारण त्यांनी घेतल्याशिवाय ना मला काहीच बनवताच नाही येत, नाही ती माझ्या मागे मागे पळते. त्यामुळं मग काहीतरी ॲडजस्ट करावं लागतं आम्हाला.
येस.